नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha News मध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
शहरी बेघर निवारा केंद्रात फळे वाटप करून माजी नगरसेवक विलास हरिभाऊ जोशी यांचा वाढदिवस साजरा. मंगळवार दिनांक पंचवीस जून रोजी अंबरनाथ पश्चिमेला उलनचाळ येथील नगर परिषदेच्या शहरी बेघर निवारा केंद्रात अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष आणि माजी नगरसेवक विलास जोशी यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. या निवारा केंद्रात वयोवृद्ध, बेघर, अनाथ, निराधार यांना फळे वाटप करण्यात आले. यावेळी अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्ण रसाळ पाटील, सरचिटणीस रोहित कुमार प्रजापती, जमसू नसरत आदी उपस्थित होते. शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्ण रसाळ पाटील यांनी विलास जोशी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
माननीय नगरसेवक विलास जोशी यांचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाचं निमित्त साधून हे जे बेसहारे लोक आहेत, ज्यांचं कुणी सहारा नसतो, तिथे विलास जोशी हा सहारा बनून त्यांना इथे अ, त्यांचा वाढदिवस साजरा करतात. असा विलास जोशींना आमच्या काँग्रेसतर्फे त्यांना मनपूर्वक स- हार्दिक शुभेच्छा आणि त्यांनी चांगला उपक्रम राबवलाय, त्या वतीने आम्ही अंबरनाथ शहरच्या वतीने त्यांचं मी हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
सायंकाळी संजय नगर येथील विलास हरिभाऊ जोशी यांच्या जनसंपर्क कार्यालयात त्यांच्या मित्रपरिवाराकडून केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. या समयी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट यशवंत जोशी यांच्यासह काँग्रेस पदाधिकारी तसेच मित्रपरिवार, हितचिंतकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. उपस्थितांनी विलास जोशी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.